रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय संकष्टी चतुर्थी विशेष शाबुदाणा भजी. तर शाबुदाणा भजी बघा इथं किती छान अशी भजी झालेले आहेत आणि एकच नंबर अशी भजी झालेली आहेत. आतून एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत बघा, एकदम कडक आणि एकदम छान अशी भजी झालेली आहेत. तर आतून पण बघा किती छान असे मस्त कुरकुरीत एकदम मस्त अशी भजी झालेली आहेत. तर त्याच्यासोबत खायचे आपल्याला हे दही, तर त्याच्यासोबत तुम्ही खोबऱ्याची चटणी सुद्धा करू शकता आणि गोड आंबट असं दही पण खाऊ शकता. एकच नंबर, खूप छान झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि एकदम मस्त असे भजी झालेले आहेत. त्याच्यासोबत मिरची, पापडी, वेपर्स आणि हे गोड आंबट दही. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटती, तुम्ही पण भजी करून बघा. रेसिपी जर आवडली तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि भजी नक्की करून बघा संकष्टी चतुर्थी विशेष. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊया. इथं सगळ्यात पहिल्यांदा आपण शाबुदाणा भाजून घेतोय. कढई गरम झाली, मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजलं म्हणजे कसं दळायला छान पटकन दळला जातो, जाड राहत नाही. थोडंसं गॅस मोठं करायचं. इथे आपल्याला शाबूस तांदूळ छान असा शाबुदाणा छान असा भाजून झालेला आहे, काढून घेऊया आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला त्याला. तर थोडंसं थंड करायला आपण ताटामध्ये काढून घेऊ. छान असं मस्तपैकी लाल होऊन द्यायचा. जर समजा कळलं नाही भाजला की नाही भाजला, समजा समजलंच नाही तर कसं काही भाजलेलं बघायचं आपल्याला. तर इथं पक्कड घेतलेली मी, पकडीमध्ये एक असं आणि असं फोडून बघायचं. तर इथं बघा किती छान असं फुटतोय. तर आता आपल्याला साबुदाणा छान असा भाजलेला आहे, थोडंसं थंड होऊन देऊया. इथे आपल्याला साबुदाणा थंड झालेला आहे, आपण दळून घेऊया. इथे आपल्याला साबुदाणा दळून झालेला आहे छान असं. आता आपण बटाटे ते एकत्र करून मिक्स करून दळून घेऊया. इथे आपण बटाटे आणि मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याच्यात तुम्हाला जिरे घालायचे असेल तर घालायचे, नसून घालायचे तर नका घालू. उपवासाला आम्ही खात नाही तर आम्ही घालत नाही. तर चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता आपण हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे बटाटा आणि मिरची छान असं बारीक झालेलं आहे. आपण आता हे परत साबुदाणा याच्यात घालून थोडंसं फिरून घ्यायचं आहे एकत्र होण्यासाठी फक्त मीठ मिरची. इथे आपण याच्यामध्ये काढून घेऊया. फिरून झालेलं आहे, थोडंसं पाण्याची गरज आहे पण ते आपल्याला लागत लागत पाणी टाकायचं, त्याच्यामुळं जास्त पाणी टाकायचं नाही. तर आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया छोट्याशा.
इथे आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आपण 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी घालून एकत्र करून घ्यायचं आहे. इथे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं ढिल्लंच ठेवायचं, म्हणजे 10 मिनिटं आपल्याला भिजवून द्यायचं आहे. तर सगळं पाणी त्याच्यामध्ये नीट व्यवस्थित एकत्र होऊन जाईल. आता हे आपण 10 मिनिटं तसंच ठेवून देऊया. 10 मिनिटानंतर आपण भजी बनवायला घेऊया.
तुम्ही साबुदाणा वडा खाल्लेला असेल, पण इथं साबुदाणा न भिजवता आपण साबुदाणा भजी बनवतो. तर साबुदाणा भजी एवढे छान होतात की चला तर आता आपण
10 मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया. 10 मिनिटानंतर बघूया. इथे 10 मिनिटं झालेले आपल्याला. आता आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे, तेल पण गरम झालं. तर आता आपण थोडे थोडे करून भजी घालून घेऊया. पण त्याच्या आधी आपण थोडेसे वेपर्स तळून घेऊया. आता इथे आपण गॅस कमी करायचा आणि थोडे थोडेसे असे भजे घालून घ्यायचे याच्यामध्ये, एकदम बारीक बारीक असे.
आणि जेवढे बसतील तेवढेच घालायचे, गोल गोल करून घालून घ्यायचे. इथे आपल्याला भजी घालून झालेले आहे. आता
इथे आपण चमच्याने थोडेसे खाली वर करून घेऊया. ते आतल्या बाजूने पण छान असे फ्राय झाले पाहिजे, म्हणजे मग आतून पण चांगली चविष्ट लागतील खायला. पिठात थोडंसं आपण अजून थोडंसं पाणी घालायचं आहे. थोडंसं पीठ ढिल्लं करून घ्यायचं, जसं जसं पाहिजे तसं तसं तुम्ही ढिल्लं करून घ्यायचं. खूप एकदम पाणी नाही टाकायचं, खालची बाजू तशीच राहिली तरी चालेल, पण जेवढं तुम्हाला भजी त्याच्यात टाकायचे तेवढेच पुरतं पाणी घालायचं. इथे छान असे फ्राय झालेले आता आपण काढून घेऊया. मस्त कलर आला, सिल्वर कलर. आणि आता दुसरे घालून घेऊया आणि सगळे आपल्याला असेच तळून घ्यायचे. तर बघा इथे किती छान असे भजी झालेले आहेत. सगळे आता आपण असेच तळून घेऊया. इथे आपल्याला पूर्णपणे भजी तळून झालेली आहेत.
तर बघा किती छान अशी भजी झालेली आहेत, मिरची पण तळली. तर आपल्याला साबुदाण्याची भजी संकष्टी चतुर्थी विशेष आपल्याला आज भजी तयार आहेत. तर तुम्हाला माझ्या भजीची रेसिपी कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आपण एक फोडून बघूया. तर इथे बघा किती छान असे आतले बाजू पण मस्तपैकी अशी शिजून निघालेली आहेत. तर खूप छान असे भजी झालेली आहेत. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.